माझ्या सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझं देवघर या आपल्या चॅनलमध्ये स्वामीमय स्वागत आहे. दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस वार रविवार या दिवशी मार्गशीर्ष शुद्ध पंचमी आहे. या दिवसाला नागदिवाळी सुद्धा म्हणतात आणि या दिवशी नागदिवे पूजन सुद्धा आपल्याला करायचं असते. मार्गशीर्ष शुद्ध पंचमी म्हणजे चंपाषष्ठीचा आदला दिवस. या दिवशी नागदिवाळी साजरी केली जाते आणि या दिवशी नागदिव्याचं पूजन सुद्धा करतात. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला भगवान शंकरांनी खंडेरायाचा अवतार घेऊन मणी आणि मल्ल नावाच्या राक्षसाचा वध केला होता. मणी आणि मल्ल या राक्षसाचा वध करून भगवान शंकरांनी संपूर्ण सृष्टीला त्यांच्या त्रासातून मुक्त केलं होतं. म्हणून हा दिवस जो आहे हा दिवाळीसारखा साजरा करतात. या दिवशी नागदिवाळी म्हणून साजरी केली जाते आणि या दिवशी नागदिवे पूजन असतं. शिवाय घरामध्ये वरणापुरणाचा आणि गुळाचा स्वयंपाक करून देवाला नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी देवांचं व मुलांचं औक्षण केलं जातं. तर बघा, या दिवशी नागदिवे पूजन केल्याने मल्हारी मार्तंडाची कृपा आपल्यावरती, आपल्या मुलाबाळावरती, आपल्या कुटुंबावरती होत असते. तर या दिवशी आपल्याला विशेष असे दिवे बनवायचे असतात. तर दिवे ते दिवे कसे बनवायचे, किती बनवायचे आणि या दिवशी देवाला कोणत्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, आपल्याला जे नागदिवे बनवायचे आहेत ना ते बाजरीच्या पिठाचे म्हणजे बाजरीचे बनवतात. तर हे दिवे बनवण्यासाठी आपल्याला बाजरी जी आहे ती ओली करून घ्यायची आहे. आता दिवे किती बनवायचे हे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण सगळ्यात आधी बाजरी ओली करून घ्या. तुमच्या घरामध्ये जेवढे व्यक्ती असतील ना त्याच्या दुप्पट आपल्याला हे दिवे बनवायचे असतात. तर बाजरी थोडीशी ओली करून घ्या. नंतर ती मिक्सरवरती रवाळसर अशी वाटून घ्यायची आहे. नंतर त्याचं पीठ चाळून घ्या आणि आता जे पीठ आहे तेवढं मो ते पीठ मोजायचं आहे आणि तेवढंच पाणी घ्यायचं आहे. जसं की दोन वाट्या जर पीठ असेल तर दोन वाट्या पाणी घ्या. त्या पाण्यामध्ये थोडासा गूळ, वेलची आणि सुंठीची पूड आणि थोडंसं तूप टाकून ते पाणी गरम करून उकळून घ्यायचं आहे. आणि नंतर त्याच पाण्याने हे जे बाजरीचं पीठ आहे हे पीठ भिजवायचं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला नागदिवे बनवायचे आहेत. जसे आपण नेहमी कणकेचे वगैरे दिवे बनवत असतो त्याच पद्धतीचे दिवे बनवायचे आहेत. आपल्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती असतील त्याच्या दुप्पट आपल्याला दिवे बनवायचे असतात. जसं की तुमच्या घरामध्ये जर चार व्यक्ती आहेत तर मग तुम्हाला आठ दिवे बनवायचे आहेत, पण आपण आठ दिवे लावू शकत नाही म्हणून एक वाढवा करायचा आहे, म्हणजे नऊ दिवे बनवायचे आहेत आणि दोन मुटके. तुमच्या घरामध्ये पाच व्यक्ती असतील तर दहा दिवे आणि एक वाढवा, अकरावा दिवा बनवा आणि दोन मुटके तयार करायचे आहेत. आणि हे जे दिवे आहेत ना हे नंतर आपल्याला वाफून घ्यायचे आहेत. बघा, आता हे जे दिवे आहेत ना आपण आपल्या घरातल्या व्यक्तीसाठी बनवले आहेत. घरामध्ये असतील तितक्या व्यक्तीच्या दुप्पट दिवे बनवायचे आहेत. परंतु काही दिवे आपल्याला आपल्या दोन दिवे आपल्याला आपल्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ लावायचे आहेत, एक दिवा तुळशीजवळ लावायचा आहे, काही दिवे आपल्या अंगणामध्ये किंवा गॅलरीमध्ये लावायचे आहेत. तर त्यानुसार दिवे करून घ्या. घरातल्या व्यक्तीच्या दुप्पट दिवे करा आणि बाकीचे जे दिवे आहेत ते जास्तीचे करायचे आहेत. तुम्हाला जेवढे करायचे असतील तेवढे ते तुम्ही दिवे करू शकता. त्याच्यानंतर हे दिवे वाफून घ्यायचे आहेत. आता दिवे वाफून घेतल्यानंतर एक तांब्याचं तांबण घ्यायचं आहे किंवा पितळेचं तांबण घ्या, त्याच्यामध्ये बाजरी भरून घ्या.
बाजरी भरून ते ताम्हण जे आहे ते बाजरी भरून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यावरती हे दिवे ठेवायचे आहेत. आपल्या घरात जेवढे व्यक्ती असतील ते त्याच्यात दुप्पट, समजा जर आठ चार व्यक्ती असतील तर आठ आणि एक वाढवा नऊ दिवे घ्या. त्याच्या जवळ दोन मुटके ठेवायचे आहेत आणि त्याच्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती किंवा फुलवाती आपल्याला टाकायच्या आहेत, शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेल्या. त्याच्यानंतर आपल्याला गोडसुद्धा दिवे या दिवशी लावायचे असतात. तर तुमच्या घरामध्ये तुमच्या घरातील व्यक्तीच्या आवडीच्या पदार्थावर या दिवशी दिवे लावण्याची प्रथा आहे. जसं की घरामध्ये कोणा कोणाला जिलेबी आवडते, कोणाला पेढा आवडतो, कोणाला गुलाबजामुन आवडतो, त्यानुसार जे जे पदार्थ तुमच्या घरातील व्यक्तींना आवडतात ते ते पदार्थ त्या बाजरीच्या ताम्हणामध्ये ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा शुद्ध गाईच्या तुपाने भिजवलेली फुलवात त्याच्यावरती ठेवायची आहे. समजा आता सगळ्याच्या आवडीचे पदार्थ जर मिळत नसतील किंवा मिळणार नाहीत तर मग तुम्ही पुरणाचे पाच दिवे तयार करा. पुरण टाकून त्या पुरणाचे जसे आपण बाजरीच्या पिठाचे दिवे तयार केले त्याच पद्धतीने तयार पुरणाचे दिवे आपल्याला करायचे आहेत पाच आणि दोन मुठ्ठे, आणि ते सुद्धा त्या ताटामध्ये ठेवायचे आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा शुद्ध शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेल्या फुलवाती आपल्याला लावायच्या आहेत. आता हे जे दिव्याचं ताट आहे हे देवासमोर एका पाटावरती ठेवा, दिवे प्रज्वलित करून घ्या. नंतर त्या दिव्याची हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा करून घ्या आणि या दिव्याने भग देवाला आपल्याला औक्षण करायचं आहे, देवाला ओवाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचं आहे. तर देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी या दिवशी वरण भात, मेथीची भाजी, बाजरीची भाकरी किंवा मग दोन चपात्या, ताटामध्ये लिंबू आणि मीठ असं सगळा पदार्थ वाढून त्याचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला या दिवशी नागदिव्याचं पूजन करायचं आहे. मुलांचं औक्षणसुद्धा शुद्ध गाईच्या तुपाने, तुपाच्या दिवानेच आपल्याला मुलांचं औक्षण करून घ्यायचं आहे. बघा, या दिवशी नागदिवे पूजन केल्यामुळे, मुलांचं औक्षण केल्यामुळे घरामधली सगळी इडापिडा टळते. घरातील आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना चांगलं आरोग्य व दीर्घायुष्य लाभते. त्यांच्यावर कुठलाच अघा अपघाती किंवा अकाली मृत्यू आपल्या घरामध्ये होत नाही, कुठलंच संकट आपल्या घरावरती येत नाही, कारण मल्हारी मार्तंडाची कृपा आपल्यावरती राहत असते. मल्हारी मार्तंड म्हणजे भगवान शंकराचेच अवतार आहेत आणि भगवान शंकर स्वतः महाकाळ आहेत. भगवान शंकर आपल्या सगळ्या बाजूने रक्षण करत असतात. या दिवशी जर आपण नागदिवेचं पूजन केलं तर तर आवर्जून या दिवशी नागदिवे पूजन करायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा, काही जे दिवे आपण जास्तीचे बनवले आहे त्याच्यामध्ये सुद्धा शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेल्या फुलवाती टाका आणि दोन दिवे आपल्या प्रवेशद्वाराच्या समोर लावायचे आहेत. एक दिवा तुळशीजवळ आणि बाकीचे जे जास्तीचे दिवे केलेले आहेत ते अंगणामध्ये, गॅलरीमध्ये तुम्ही लावू शकता. तुम्हाला जेवढे दिवे लावायचे आहेत तेवढे. बघा, ही जी नागदिवाळी आहे ना, ही आपल्या स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये सुद्धा अगदी आनंदात आणि उत्साहात साजरी केली जाते. तिथे सुद्धा काही सेवेकरी स्वतःच्या घरचे दिवे बनवून केंद्रामध्ये जाऊन सुद्धा लावू शकतात. केंद्रामध्ये स्वामीच्या समोर, स्वामीच्या दरबारात आणि औदुंबराजवळ सुद्धा बाजरीच्या पिठाचे दिवे लावले जातात. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला नागदिवे आणि नागदिवाळीचं पूजन करायचं आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना, आपल्या मुलाबाळांना चांगलं आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो. मल्हारी मार्तंडाची कृपा आपल्यावरती हो. तर झालेली सेवा श्री स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.